हाय, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते lifecaptured या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमचं haladi kunku आणि bornhan यांचा कार्यक्रम आहे. तर सर्व मैत्रिणी येणार आहेत. त्याच्या आधी आम्ही असे छानसे रेडी झालेलो आहोत. शची कशी रेडी झाले तू? छान दिसते. मी कशी दिसत आहे? मी पण छान दिसत आहे का? हो का? आवडलं का तुला? हो. आणि तू काय केला? शूप खाऊन घेतली सर्व. हे बघा आमचं कार्टून. सर्व तिथं जे शूप ठेवलेले ते सर्व शूप खाऊन घेतली. आता बाया आला की त्यांना काय द्यायचं? काय द्यायचं? तू खाऊन घेतली सर्व, मग त्यांना काय देऊ मी? एकच खाल्ली का फक्त? बरं बरं ठीक आहे. चला तर आता मी जे तयारी केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा अशी मी तयारी केलेली आहे. छोटंसं बनवण्याचा प्रयत्न केला आहे थोडंफार, आणि त्यातही थोडासा असा गोंधळ झाला की जे शचीचे नाव आहे bornhan त्यामध्ये थोडासा गोंधळ झालेला आहे. नंतर सांगतेच तुम्हाला काय आणि कसं. तर चला आता बायकांना आता गेलेले आहेत बोलवायला, ते येतील, त्याआधी आम्ही थोडं फोटोशूट वगैरे करू.
चला तर आता काही आम्ही फोटो वगैरे काढले आणि तेवढ्या तात्याही आता घरी आलेले आहेत. आणि हे बघा शची अशी दिसत आहे, असा छानसा लुक आहे शचीचा. तर हा वन पीस आहे तिचा, छान असा ब्लॅक कलरचा वन पीस तिच्यासाठी घेतला आहे मी आणि त्यावरती व्हाईट कलरचे छान असे फ्लावर्स आहेत. तर खरंच खूप छान असा तिचा हा लुक आलेला आहे. आणि बघा माझा लुक काही असा आहे. तर मी ही छान प्रकारे ब्लॅक कलरची साडी घातलेली आहे आणि त्यावरती सिल्वर कलरची बॉर्डर आहे. ब्लॅक आणि सिल्वर कलरची कॉम्बिनेशनची ही साडी खरंच खूप छान दिसत आहे. तुम्हाला माझा हा लुक कसा वाटला आणि माझ्यावरती ही काळी साडी कशी दिसते हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर आता शची आणि मी कशी दिसते हे तर सांगितलं. आता आमची जी तयारी आहे ते बघूयात. तर सर्वात आधी येऊयात बाहेर. बाहेर गेटसमोर छान अशी शचीची bornhan ही रांगोळी मी काढलेली होती आणि ही जी रांगोळी आहे ती मी आधीच काढून ठेवलेली होती, कारण वेळेवर कशी खूप गडबड होते आणि घाईघाईमध्ये कामं होत नाही. त्यासाठी मी दुपारी जेव्हा वेळ होता त्या वेळेतच ह्या जे दोघं रांगोळ्या आहेत त्या काढून घेतल्या आणि वेळेवरती संध्याकाळी फक्त झाडझूड वगैरे केली. आणि हे ह्या ज्या पाट्या होत्या त्या तशाच आणून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून माझा टाईम वाचला आणि मला बाकीच्या गोष्टींना टाईम भेटला. तर चला ते बाहेरचे रांगोळ्या वगैरे झाल्या आणि आतमध्ये हे बघा शचीसाठी कसं तिचं बोरन्हाण आहे म्हणून टेबल वगैरे ठेवलेला आहे आणि त्यावरती ती बसलेली आहे चौरंगावरती. आणि साईडला टेबलवरती छान असं आम्ही decoration केलेलं आहे. तर बोरन्हाण आहे त्या हिशोबाचं decoration केलेलं आहे. तर जे पतंग आहे ते पतंगवरती शचीचे बोरन्हाण हे नाव लिहायचं होतं, तर मला त्यावरती हलव्याने ते नाव लिहायचं होतं. मी तो ट्रायही केलं पण ते काही जमलं नाही, कारण मला कागदाची जी पतंग होती ती भेटली नाही आणि ही प कागदाची पतंग नसल्याकारणाने त्यावरती जे हलवा आहे तो न चिटकत नव्हता. तर मग मी ते कॅन्सल केलं आणि त्यावरती रांगोळीने लिहिण्याचा प्रयत्न केला, पण रांगोळीनेही ते जमलं नाही. आणि त्यावरती जे गम टाकलेला होता ना तो पूर्ण गमही त्यावरतून पसरट होत होता आणि नंतर फेविकॉल यूज केला तोही पूर्ण पसरट झाला. त्यामुळे जे शचीचे बोरन्हाण जे होते ना त्याचा थोडाफार आमचा कार्यक्रम जो आहे तो बिघडला. पण असो तरीही तसंच मी ते जे बोरन्हाणाची पतंग होती ते तिथं लावून दिली. तर चला अशा प्रकारे आम्ही छोटंसं आमचं जे decoration होतं ते बन केलेलं आहे. सोबत साईडलाच वाणाचेही साहित्य वगैरे ठेवलेलं होतं. तर चला आता काही महिला मंडळी ज्या आहेत त्या येत आहेत, तर त्यांना व haladi kunku वगैरे करून घेते, कारण बोरन्हाण करायसाठी मुलं वगैरे पाहिजेत आणि मुलं वगैरे अजून कुणी आलेले नाही आहेत, म्हणून शचीचे बोरन्हाण आहे ते आम्ही करायचं बाकी ठेवलं. बाकी एक एक दोन दोन ज्या महिला येत होत्या त्यांचं मी haladi kunku करून घेतलं, त्यांना vaan वगैरे देऊन दिलं.
अरे वा, किती छान दिसते माझी बबडी. तुला काय आवडलं बब्बू याच्यातला? सांग पटकन, काय खायचं काय खायचं? ते खायचे का? उचला मग, हळू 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 पाय पडशील. हा अरे वा, चल पाय बाय आपण आल्या तर पटापटा.
चला तर आता बोरन्हाण करायला सुरुवात करूयात. तर महिला मंडळी आल्या आहेत, सोबत काही छोटे छोटे मुलंही आलेले आहेत आणि बोरन्हाण मुलांशिवाय अपुरंच असतं म्हणून आम्ही बोरन्हाण राहू दिलं होतं. पण आता मुलं वगैरे आले आहेत म्हणून बोरन्हाणाला सुरुवात केली. सर्वात आधी शचीचे औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर बोरन्हाणाला सुरुवात झाली. आणि आधी कसं व्हायचं की बोरन्हाण म्हटलं म्हणजे जे ही आपण वाणाचं जे सामान असतं, जसं की बोरं, ऊस वगैरे या पाचच बोरन्हाण हे केलं जात होतं. म्हणजे तेच मुलाच्या अंगावरती किंवा मुलीच्या अंगावरती उधळण करायची असते. पण आता मुलं राहतात आणि ते जे खातात जसं की चॉकलेटी, गोळ्या, मुरमुरे, बिस्किट वगैरे ह्या ज्या गोष्टी असतात त्याचं बोरन्हाण हे मुलांवर केलं जात असते.
तर आम्ही तेही करतात. आणि जसं की आपण मी आधी तुम्हाला म्हटलं की बोरांचे बोरन्हाण करायला पाहिजे, म्हणून जे वाणाचं सामान असतं त्याचेही पाच वेळा बोरन्हाण मी करत असते. तर आधी चॉकलेटी गोळ्या वगैरे यांचं बोरन्हाण केलं आणि हे बो जे बोरन्हाण करतात तेव्हा सर्वजण जे चॉकलेट गोळ्या वगैरे असतात ते वेचत असतात, ज्याला जेवढे सापडले ते त्याचे होत असतात. तर चला, तर गोळ्या वगैरे हे जेव्हा बोरन्हाण केलं जातं ना तेव्हा सर्व उचलतात, पण जेव्हा बोरं हरभरे वगैरे याचं बोरन्हाण टाकलं जातं तेव्हा कोणीच उचलायला तयार नसते, कारण प्रत्येकाला माहीत आहे तर सर्वांच्याच घरी मिळते. चॉकलेटी वगैरे घेण्याचा आणि खाण्याचा काही वेगळाच आनंद असतो आणि मुलांसोबत महिला मंडळीही त्यात सामील होत असतात आणि त्याही बोरन्हाणाचा आनंद घेतात आणि चॉकलेटी गो गोळ्या हे जमा करत असतात. तर चला आता शचीचं बोरन्हाण झालं. बोरन्हाण झाल्यानंतर आता हळदी कुंकवाला सुरुवात करते.
बाई शर्या लक्ष ठेव. काय देतो ते. मंगळसूत्र सोनारानं घडवलं, संदीपरावांचं नाव घेण्यासाठी सुवासिनी.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते कळी, अशोकरावांचं नाव घेते संध्याकाळच्या वेळी.
किती बाया आल्या हळदी कुंकू ठेवून गेल्या.
यमुनेच्या तीर राधासंग खेळ, महादेवाचं नाव घेतो संध्याकाळच्या वेळी.
सर्व ज्या महिला मंडळी आलेल्या होत्या त्या सर्वांना आधी हळदी कुंकू लावून घेतलं, तिळगुळ वाटलं आणि आता त्यांच्या ओट्या वगैरे भरल्या. ओट्या वगैरे भरल्यानंतर म्हणजेच vaan वगैरे दिलं आणि vaan वगैरे देऊन झाल्यानंतर सर्व महिलांना मी छान छान असे उखाणे विचारले आणि सर्वांनाही न लाजता छान छान असे उखाणे घेतले. खरंच हाच जो वेळ असतो जेव्हा उखाणे घेतले जातात आणि सर्व महिला मंडळी एकमेकांना उखाणे विचारतात आणि याच निमित्ताने सर्वांना वेगवेगळे जे उखाणे जे आहे ते ऐकायलाही मिळतात. काही जुन्या मंडळी वगैरे जे असतात ते लांबलचक असे उखाणे घ्यायचे, पण आता त्या पद्धतच गेली, कारण जुन्या बायाही राहिल्या आणि कोणी लांबलचक उखाणे घेत नाही. साधे साधेच उखाणे सर्वजण आता घेत असतात. एक दोन ओळीचेच उखाणे आणि तेही पाठ करायला खूप मेहनत लागते.
गुलाबापेक्षा सुंदर दिसते गुलाबाची कळी, दीपकरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
गान फिरते आकाशी, पाहणाऱ्या हौशी, मंगेशरावांचे नाव घेते देवांचे.
आमची हळदी कुंकाची गडबड चालू होती आणि शची इकडे तिकडे पळपळ करत होती. आणि आजच शचीच्या बाबांनाही भरपूर असे कामं होते. आमचे इकडे कामं चालू होते आणि तेही त्यांच्या कामामध्ये गुंग झालेले होते. त्यांचं सुरू होतं, त्यांचे जे सौरचं काम चालू आहेत ना त्याचे काही सामान वगैरे आणायला ते गेले होते. तर त्यांनी वेळेवरचा सौर पॅनल वगैरे आणलेत आणि बाहेरच ते सौर पॅनल वगैरे लावलं. बाकी सामानही त्यांना काही भरायचं होतं. तर आज सकाळपासून त्याच गडबडीत होते आणि त्यातच त्यांना संध्याकाळ म्हणजेच रात्र झाली, तरीही त्यांचे काम काही अजून संपलेले नाही आहेत. तर चला आता ज्या महिला मंडळी आलेल्या होत्या त्या निघून गेल्या. बाकीच्या महिला मंडळींना यायला टाईम होता. आता कसं आहे तर जो तो ज्याच्या त्याच्या परीने येत असतो, ज्याचं जेव्हा जमतं त्याच्या त्याच्या हिशोबाने तो जम येत असतो. आणि आजच खूप महिला मंडळींकडेही त्यांनी बोरन्हाण ठेवलेलं होतं किंवा हळदी कुंकू होतं, त्यामुळे सर्व महिलांना याच्या घरी जाणं त्याच्या घरी जाणं टाईम लागतो, म्हणून इकडून तिकडून यायला न वेळ हवा, म्हणून आता वेळ होता. महिला यायच्या बाकी होत्या. म्हणून म्हटलं चला स्वयंपाकाची काही लगबग बाकी होती माझी, स्वयंपाक करायचा बाकी होता. तर म्हटलं आता स्वयंपाक करून घेऊयात, कारण एक एक दोन दोन महिला येते, तसंच मग तिथं बसावं लागतं. पण त्या बाकीच्यांची वाट बघण्याच्या वेळेत स्वयंपाक हा होऊन जातो. नाही तर कसं आहे, आपण जर टाईमपास केला ना तर मग स्वयंपाकाला रात्रच होते. म्हणून आता महिला नव्हत्यात म्हणून मी स्वयंपाक करायला आलेली आहे. पण काय थोडंसंच माझं कणिक वगैरे मळणंच झाले तर अजून एक दोन महिला आल्यात आणि मला आवाज देण्यात आला आणि परत मी हॉलमध्ये गेली, त्यांच्यासोबत बोलणं वाण वगैरे हे जे ज्या गोष्टी असतात ना ते चालूच असतात. तर वाण देता देता सर्व महिलांसोबत बोलता बोलताच मी सोबत सोबत थोडा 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 स्वयंपाकही करून घेतला. आधी कणिक मळून घेतली, नंतर भाजीची चिरचार केली, नंतर भाजी टाकली. म्हणजे एक अर्धा एक तासाच्या स्वयंपाकाला मला दोन ते अडीच तास लागले. पण असो सोबत सोबत स्वयंपाकही होऊन गेला, कारण सर्व झाल्यानंतर ना खूपच कंटाळा येतो, काही करावंसंही वाटत नाही आहे. पण जो जोशमध्ये माझा स्वयंपाकही होऊन गेला आणि सोबतच हळदी कुंकवाचा कार्यक्रमही माझा छान असा पार पडत आहे. तर चला त्या त्यात शचीची थोडी चिडचिड चिडचिड सुरू झाली, कारण आता रात्र जशी जशी होत आहे तसं तसं तिला भूकही लागलेली होती आणि या सर्व वातावरणामुळे आणि त्याच्यामुळे तिला थोडंसं चिडचिडसारखं झालं. कारण काही म्हटलं म्हणजे ना मुलांकडे थोडंसं दुर्लक्षच होत असतं, नाहीतर रोज कसं तिचा आपला वेग जे रुटीन असतं रोजचं चालू ते व्यवस्थित त्या रुटीननुसार चालू असते. पण आज काही कार्यक्रम म्हटलं म्हणजे रुटीनमध्ये थोडाफार तर बदल होतच असतो आणि तेच तसं झालं आणि त्यात नवे कपडे वगैरे हे ते, त्यामुळे ती थोडीफार चिडचिड करत होती. आणि कंटिन्यू जे आहे ते आता गोळ्या चॉकलेटी जे होते बोरन्हाणाच्या तेच खात होती आणि काही म्हटलं म्हणजे जोरजोरात बाईचं रडणं सुरू होऊन जात होतं. पण असो तसं एक दिवस तिला थोडंफार गोंजारून गांजारून सांभाळण्याचा प्रयत्न केला आणि ती शांत झाली की आमचं हळदी कुंकवाचं ही रुटीन आमचं सुरूच होतं.
सायंकाळच्या वेळी नमस्कार करते देवाला, सायंकाळच्या वेळी नमस्कार करते देवाला, वैभवरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
आमच्या गल्लीतल्या बाया, काही आत्यांच्या मैत्रिणी वगैरे, काही माझ्या मैत्रिणी, असं सर्वजण थोडे थोडे क वेळाने येतच होत्या. एक एक दोन दोन एक एक दोन दोन बाई जे आहे ते यांना चालूच होतं. आणि आल्यानंतर सर्वांचं वाण वगैरे भरणं आणि वाण वगैरे झालं की छान छान त्यांचे मग उखाणे ऐकायचे.
काटाची पदर घेते साधा आणि मी आहे त्यांची राधा, ते नाही ते आहेत माझे कृष्ण, मी आहे त्याची राधा.
हम्म. हम्म. हम्म.
असं पदर घेते साधा, ते आहेत माझे राम, मी आहे त्यांची सीता.
हम्म. हम्म. अच्छा.
चला तर आता शची भयंकर चिडचिड करायला लागलेली आहे आणि आमचं वाणाचं चालूच होतं. म्हणून आता म्हटलं चला आता तुम्ही काही वाणं वगैरे करा, तोपर्यंत मी शचीला जेवायला आणते, कारण ती तर भरपूर चिडचिड करायला लागलेली होती.
कौन कहते हैं कि टमाटर लाल है, कौन कहते हैं कि टमाटर लाल है, गोरे गोरे गालों पे जो है काला काला तिल है, उस पर तो कृष्णा जी का दिल है.
किती छान, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, वैभवरावांचं नाव घेऊन घेते संक्रांतीचे वाण.
काकूच्या छान छान अशा उखाण्यासोबत उखाण्याचा कार्यक्रम आमचा इथं संपला. काकूंनी आणि वर्षाने छान छान असे उखाणे घेतले, त्यांचे उखाणे झाले आणि त्या घरी जायला निघाल्यात. त्या घरी गेल्यानंतर सर्व ज्या महिला होत्या त्याही पूर्ण आता येऊन गेल्या होत्या. आता कोणीच यायचं बाकी राहिलं नव्हतं. आणि माझ्या जाऊबाई आणि नणंदबाई यांना बोलवलेलं होतं, पण काही कारणास्तव त्यांचं येणं झालं नाही. मी खूप वेळ त्यांची वाट बघितली पण त्या काही आल्या नाहीत. आणि त्यांच्यासाठीच माझं दरवेळेस जे पाय धुण्याचा कार्यक्रम असतो तोही मी लांबवला. म्हटलं त्या जेव्हा येतील तेव्हाच आपण पाय धुण्याचा कार्यक्रम करू. पण आता रात्रीचे दहा वाजलेले आहेत, पण अजूनही त्या आलेल्या नाही आहेत. शेवटी म्हटलं आता त्या येणारच नाहीत, म्हणून मग ही आशा सोडून दिली. आणि मामाजी आणि शचीचे बाबाही आलेले होते. म्हटलं चला आधी जेवणाचा कार्यक्रम पार करूयात आणि त्यानंतर मग जे आहेत की आम्ही आमचा पाय धुण्याचा जो कार्यक्रम आहे तो करू. म्हणून मग आधी जेवण वगैरे करून घेतले सर्वांनी. त्यानंतर माझे आवरचीवर चालू होती तोपर्यंत शचीने शचीच्या आजीची ओटी भरली आणि त्यानंतर मग मीही माझी आवरचीवर करून घेतली. आणि नंतर माझा जो पाय धुण्याचा कार्यक्रम होता, दरवर्षी जी मी त्यांचे पाय वगैरे धुत असते ते पाय वगैरे धुवून घेतले. छान प्रकारे मी त्यांना कुंकवाचा करंडा हा वाणामध्ये दिला. आमचं हे वाण वगैरे देणं झालं. आणि यासोबतच जे आहे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथंच आम्ही संपवला. तर पूर्ण आवर चिवर आणि सर्व करण्या करण्यामध्येच रात्रीचे आम्हाला बारा वाजले. खरंच कार्यक्रम म्हटलं ना की खूपच उशीर होत असतो आणि दगदगही खूप होत असते आणि लहान मुलांची त्यामध्ये खूपच चिडचिड होत असते. तरी शचीने भरपूर अशी साथ दिली, पण तीही काय करणार, झोप, जेवण आणि नवे कपडे यामध्येच मुलांना चिडचिड ही होतच असते. पण तिचं जेवण वगैरे झाल्यानंतर ती खूप छान अशी खुश झाली आणि मस्त खेळत होती. तर चला आता यासोबतच हा व्हिडिओ जो आहे तो मी इथं संपवते. आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सोबतच शेअर करायला विसरू नका. चला मग पुन्हा भेटते तुमच्यासोबत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.